नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आम्ही मराठी कुटुंब in America या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की इथे शिफ्टिंग किती कठीण असतं. म्हणजे जर अमेरिकेमध्ये रेंटेड अपार्टमेंटमध्ये राहत असाल आणि तुमची लीज संपल्यानंतर जर तुम्हाला कुठल्याही कारणाने दुसऱ्या अपार्टमेंटला जर राहायला जायचं असेल तर इथे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे क्लिनिंग. तुम्ही येताना ज्याप्रमाणे तुम्हाला अगदी न्यू अपार्टमेंट करून ते तुमच्या हातात देतात तसंच्या तसं तुम्हाला सेम ते करून द्यावं लागतं. आणि हे काम याच्यासाठी इथं इतकं जास्त अवघड आहे कारण इथे लेबर चार्जेस प्रचंड महाग असते. त्यामुळे इथे जनरली कोणी लेबर हायर करत नाही, जो तो सेल्फ क्लीन करतो इथे. त्यामुळेच इथे शिफ्टिंग हा सगळ्यात जास्त अवघड गोष्ट मानल्या जाते, कारण क्लिनिंग इतकी डीप असते की प्रत्येक गोष्ट म्हणजे छोटासा डाग जरी असेल तरी त्याच्यासाठी एक वेगळा फाईन लागतो. काही कम्युनिटीमध्ये तर सोडायच्या एका आठ दहा दिवस अगोदर ते मेल पाठवतात की घर चेक करताना कुठल्या गोष्टीसाठी किती फाईन लागलेला आहे. तर आम्हालाही असा एक मेल आलेला आहे की तुम्हाला सोडून जाताना हे चेक करावं लागेल की जर तुमच्याकडनं ही गोष्ट इथे राहिली असेल क्लीन करायची किंवा कुठली गोष्ट डॅमेज असेल तर यासाठी तुम्हाला किती फाईन भरावा लागेल, त्याची एक एक लिस्ट येते. त्यामुळे इथे घर अगदी म्हणजे न्यू करून द्यावं लागतं. आणि त्यातही जर तुमच्याकडे लहान मुलं असेल तर मग तर काय विषयच नाही. भिंतीवरती इतके क्रेयॉनचे, पेन्सिल, स्केच पेन्सचे, मार्करचे डाग असतात ते सगळे म्हणजे लिटरली कधी कधी जर तुम्हाला घराला एखाद्या वॉलला पेंट जरी करायचा असेल तरी तुम्ही तो सेल्फ करावा लागेल. मिळतात लेबर पण ते फार महाग असतात, त्यामुळे इथे जनरली सगळेजण स्वतःहूनच करतात. तर आता आम्ही पण शिफ्ट होतोय एका वेगळ्या अपार्टमेंटमध्ये, सो सेम प्रोसेस आता आम्ही पण करणार आहे. आणि तुम्हाला आता दिसेलच की कसं क्लीन करावं लागतं, किती काय काय करावं लागतं. तर हा व्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर फ्रेंड्स, हे आहे मिस्टर क्लीन मॅजिक इरेझर. आम्हाला एका फ्रेंडनी सजेस्ट केलं जर तुम्हाला वॉलला पेंट करायचं नसेल तर हे इतकं चांगलं वर्क करू शकतं. म्हणजे क्रेयॉनचे, पेन्सिलचे वगैरे जे काय मुलं डाग लावतात भिंतीवरती, काय त्यांचं पेंटिंग वगैरे काय का चालू असतं, ते जर तुम्हाला विदाऊट पेंट करता क्लीन करून घ्यायचं असेल तर त्यासाठी हा एकदम बेस्ट ऑप्शन आहे आणि खूप इझी आहे. सो मी तुम्हाला दाखवते. हा बघा, हा असा असे चार इरेझर आहे यामध्ये आणि हे अगदी सोपं आहे. याची क्लीन करायसाठी स्टेप फॉलो करायसाठी हे दिलेलं आहे, how to use, wet, squeeze and erase. Just आपण आता याला पाण्यामध्ये डीप करून घेऊया आणि स्क्वीज करून जिथे जिथे कुठे डाग असेल भिंतीवरती ते आपण काढून घेऊया. आणि तर हे बघा, या भिंतीवरती मुलांनी क्रेयॉन, स्केच पेनचे हे सगळे असे ब्लॅक डाग लावून ठेवलेले आहे. आता बघू आपण याला जर आपण नॉर्मल स्क्रबनी घासलं तर भिंतीचा कलर पण जाऊ शकतो आणि परत पेंटिंगचं काम येऊ शकतं. आता ह्यानी अगदी लाईटली आपल्याला घ्यायचं आहे.
अगदी एवढे छोटे जरी डाग असेल भिंतीवर तरी इथे क्लीन करून द्यावं लागतं. जर त्यांच्या चेक करण्यामध्ये जर त्यांना हे अगदी छोटे जरी डाग त्यांना दिसले तरी पूर्ण वॉलला पेंटला जो काय खर्च येतो तो आपल्याला फाईन म्हणून लागतो. भारतीय स्वयंपाक म्हटल्यानंतर फोडण्या आल्या आणि इथे गॅसच्या म्हणजे इंडक्शनच्या वरती अगदी मायक्रोवेव्ह सेट असतो आणि आपल्या फोडण्या जे मारतो त्याचं जे आपण तेल असतं फोडण्याचं ते त्या मायक्रोवेव्हच्या ग्रीस फिल्टर ॲब्सॉर्ब करते आणि ते ग्रीस फिल्टर त्याचे ऑइलनी खराब होतात, ते सुद्धा इथे आपल्याला चेंज करून द्यावे लागतात अशा प्रकारे. फॉलेक्स हे कार्पेट स्पॉट रिमूव्हर सोल्युशन आहे. कार्पे इथे रूममध्ये कार्पेट लावलेले असतात आणि या कार्पेटवरती जे डागं पडतात ते तो जो स्टेन आहे हा रिमूव्ह करायसाठी हे फॉलेक्स खूप चांगल्या प्रकारे वर्क करतं त्यावर. आणि हे तिथे आणि इथे बघू शकता खूप चांगलं हे सोल्युशन वर्क झालेलं आहे. हंड्रेड पर्सेंट जरी तो स्टेन रिमूव्ह झाला नसेल तरी एटी पर्सेंट तरी तो नक्कीच रिमूव्ह होतो. इथे तुम्हाला दिसतच असेल. कार्पेटवरचे स्टेन रिमूव्ह झाल्यानंतर राहिलं होतं ते म्हणजे कार्पेट इथे आपल्याला अगदी स्वच्छ धुवून द्यावं लागतं आणि त्यासाठी व्हॅक्यूम वापरला जातो. आणि घरामध्ये जे व्हॅक्यूम डेली बेसिसवर यूज होतं ते ड्राय व्हॅक्यूम असतं. प्रत्येकाकडे वेट व्हॅक्यूम नसतं, त्याची एक वेगळी मशीन असते. तीच मशीन इथे रेंटवर सुद्धा अवेलेबल असते. होम डेपो म्हणून एक मोठं शॉप आहे, तिथे अशा भरपूर गोष्टी रेंटल सर्व्हिसवर मिळतात आणि तिथूनच आता आम्ही ही मशीन रेंटवर आणणार आहे आणि वेट व्हॅक्यूम करून रिटर्न देणार आहे. तर त्याच्यासाठी काय चार्जेस लागतात इथे तुम्हाला दिसलंच असेल. मशीन रेंटवर घेताना तिथे हे लिक्विडसुद्धा असतं, ते मशीनमध्ये पाणी आणि लिक्विड टाकायचं आणि क्लीन करायचं. हे लिक्विड याचा चार्ज वेगळा असतो, तो रेंटमध्ये इन्क्लूड नसतो. आणि अशा प्रकारे यांनी व्हॅक्यूम सॉरी व्हॅक्यूम करून कार्पेट धुवून काढायचं.
तसंच एका वुडन फ्लोअर एका रूमच्या वुडन फ्लोअरमध्ये क्रॅक आला होता आणि तोसुद्धा आता आम्हाला रिपेअर करून द्यावा लागणार होता. आणि तेवढं वूड तिथलं रिप्लेस करणं खूप मोठा टास्क होता. त्यासाठी आम्हाला होम डेपोवाल्यांनी अशा दोन स्टिक सजेस्ट केल्या की या दोनचा तुम्ही शेड मिक्स करा आणि जो काय तुमचा फ्लोरिंगचा शेड आहे तो तिथे तुम्ही प्रयत्न करा फिलअप करण्याचा आणि मॅच करून द्या म्हणून. कितपत वर्क होणार आहे आता ते माहिती नाही आम्ही, पण द्यावं तर लागणार आहे, नाहीतर आल्या आल्या जर त्यांना हा दिसला डॅमेज पोर्शन तर याची फाईन तर लागणार.
होईल का मॅच? नाही होत आहे ना, पूर्ण वेगळा कलर आहे, नाहीच होणार. याचा फाईन नक्की लागणार. बऱ्यापैकी होत आहे तसं.
पण सकाळी दिसेल कलर याचा मेन.
तो दुसरा शेड नको, हाच बर बेटर आहे. ॲटलिस्ट काही तर होत आहे, पण ते दिसून तर पडेलच.
हे इतकं परफेक्ट वर्क नाही झालं आणि याचा आता डेफिनेटली आम्हाला फाईन लागणारच आहे. इतकं सगळं करून आम्ही प्रचंड दमलेलो होतो त्या, आणि किचन म्हटलं की खूप डीप क्लिनिंग असतं आणि ते आम्हाला शक्य होणारच नव्हतं. त्यासाठी आम्ही किचन आणि वॉशरूम क्लीनसाठी आम्ही इथे लेबर हायर करून घेतले होते आणि त्यांनी मग ते प्रॉपर किचन आणि वॉशरूम अगदी व्यवस्थित क्लीन करून दिले. लिव्हिंग रूमला हे जे कर्टन्स असतात फ्रेंड्स, याचा एक जरी स्ट्रीप वर्क केला नाही किंवा डॅमेज झाला तर यासाठी अख्खा कर्टन बदलून द्यावा लागतो आणि आमच्याकडनं तो झाला होता, सो आम्ही तो न्यू आणून फिट केला. सो फ्रेंड्स, एवढं सगळं करूनसुद्धा जो फाईन लागायचा आहे तो लागणारच आहे, फक्त तो कमी प्रमाणात लागावा त्यासाठी इथे सगळेजण एवढी मेहनत करतात. आणि अशाच प्रकारे आम्हीसुद्धा क्लिनिंग वर्क आटोपून शिफ्टिंग केलेली आहे दुसऱ्या अपार्टमेंटमध्ये आणि तिथेसुद्धा आता सगळं सेट करायचं आहे. या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तोपर्यंत सगळ्यांना जय गजानन.